न्यूज मराठीची टीम सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदार संघामध्ये आलेली आहे. मंगळवेढा तालुक्यातील सिद्धापूर गावचे विधानसभेचे उमेदवार श्रीयुत सिद्धापूर काकणकी, आज त्यांना आपण पंढरपूर मंगळवेढा विधानसभेच्या संदर्भात प्रश्न विचारूया, त्यांचा ते खुलासा देतील. तुमचं नाव काय?
मी सिद्धाराम सोमन्ना काकणकी, राहणार सिद्धापूर, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हं. तुम्ही अपक्ष म्हणून उभे राहिला आहात.
हो.
हां, काय उद्देश काय तुमचा उभं राहण्याचा?
आज बघा, गेल्या कित्येक दिव दिवस वर्षापासून शेतकऱ्यांचे प्रश्न मिटलेले नाही आहेत.
हं.
आज आम्ही युवक आहे, युवकांना रोजगार नाही आहे. अनेक प्रकारच्या प्रश्नासाठी, महिलांच्या सुरक्षाबद्दल असेल, असे अनेक प्रश्न मिटवण्यासाठी मी या येत्या विधानसभेमध्ये थांबलेला आहे.
मग या वेळेला भाजपाचे उमेदवार होते आहेत आता सध्या अवताडे साहेब, त्यांनी काही प्रश्न मिटवलेले नाहीत का मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघातले?
नाही नाही कुठलं प्रश्न मिटलेले या ठिकाणी आमच्या तालुक्यात.
हं.
आज शेतकऱ्याच्या बाबतीत तुम्हाला सांगतो, गेल्या दोन तीन महिन्या अगोदरची गोष्ट आहे. ज्यावेळी आमची ज्वा शेतकऱ्यांनी ज्वारी काढली होत्या, ज्वारी काढल्यानंतर त्यांचा जो कडबा होता, जो डीग होता, जो काय गोडाऊन होता कडब्याचा, तो कडबा जिल्हाबंदी आणल्यामुळं तो कडबा शेतात नासला गेला, तिथंच पडला गेला आणि पावसामुळे तो कुजला गेला आणि तो शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान आहे.
हं. हं.
त्या प्रश्नाबद्दल कुठल्याही नेत्यांनी आवाज उठवलेला नाही आहे.
हं.
आणि त्याचबरोबर अनेक प्रश्न असतील, अनेक आश्वासन देतात, त्याची पूर्तता करत नाही. यासाठी आमची स्वतःचे प्रश्न, आम स्वतःच्या तालुक्यातील प्रश्न मिटवण्यासाठी मी या विधानसभेला थांबलेला आहे.
कोणत्या पक्षातून उभे आहात तुम्ही?
मला शेतकरी संघटनेकडून उमेदवारी मिळालेला आहे, शरद शेतकरी संघटना.
उमेदवारी मिळालेली आहे. अच्छा, अजून कोणते प्रश्न आहेत तुमच्या मतदारसंघातले?
असे अनेक प्रश्न आहेत, पाण्याची बाबतीत असेल. आणि आज बघा, आम आज आमच्या मंगळवेढा तालुक्याचा मोठा प्रश्न आहे, दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जाणार आहे.
हं.
आणि त्या भागामध्ये अनेक आमदार असतील, खासदार असतील, अनेक प्रकारचे नेते येऊन आश्वासन देतात की आम्ही तुमच्या तालुक्याने पाणी आणणार, उजनीचं पाणी आणणार, म्हैसाळचं पाणी आणणार, परंतु प्रत्यक्षात पाणी मात्र येतच नाही. आश्वासनाच्या नावावर अनेक प्रकारचं लूट या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मताची झालेला आहे.
हं.
आज पाणी तुम्हाला सांगतो, आज एकोणीसशे ऐंशी नव्वद साली सिद्धापूर वडापूर बॅरेजसाठी पूजा करून नारळ फोडून गेले त्या, आणि दर पाच वर्षाला नारळ बी फोडते त्या, पण त्या ठिकाणी बॅरेज मात्र काय होत नाही आहे आणि त्या त्या ठिकाणी पाण्याचा प्रश्न पण भेटत नाही आहे.
हं. हं. हं.
आणि त्यासाठी आमच्या सिद्धापूर वडापूर बॅरेज करण्यासाठी दीडशे कोटी मंजूर आणून मी स्वतः त्या ठिकाणी करणार आहे. त्या ठिकाणी मी येत्या विधानसभेने अर्ज भरलेला आहे. आणि त्याचबरोबर आम्ही स्वतः शेतकरी आहे, शेतकरी पुत्र आहे आणि आज आपण ऊस पिकवतो.
हं.
ऊस पिकवण्यासाठी सोळा महिने लागतात. काही कारखाने म्हणतात की ऊसाची रिकव्हरी कमी आहे. मग रिकव्हरी कमी असताना ऊस नेता कशाला?
हं.
तुम्हाला ऊस नेताना परवडत नाही आहे, रिकव्हरी नाही आहे, ऊस नेऊन करता तरी काय? आणि जर साखर निघत नसेल तर ऊस नेता कशाला? शेतकऱ्यांना कशाला नावं ठेवता? ऊस ने ऊसामध्ये रिकव्हरी चांगली बसते आहे, रिकव्हरी चांगली आहे, साखर बी चांगलं निघते आहे. आणि साखर चांगली निघत असताना जर साखर निघत नसेल तर इथेनॉलचा प्र प्रयोग त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उत्पादन करता येते. आणि कारखानदारांनी अनेक प्रकारचे प्रश्न शेतकऱ्यांसुद्धा लादले लादतात आणि जास्त फायदा घेण्यासाठी हा शेतकऱ्या शेतकऱ्यावरच प्रश्न उठवतात.
कुठले प्रश्न कारखानदारांनी सोडवले नाहीत शेतकऱ्यांचे?
ऊसाच्या बाबतीत असेल, आज तुम्हाला सांगतो, माझा ऊस गेला होता कारखान्याला, तर जानेवारी महिन्यामध्ये गेलाय.
हं.
आज एप्रिल मे जूनमध्ये सुद्धा या ठिकाणी ऊस ऊसाचं बिल मिळालेलं नाही आहे. आणि त्या ठिकाणी त्या मी भांडणं करून भांडणं करून त्या ठिकाणी आणलो. मी शेतकरी संघटनेचा अध्यक्ष आहे, मला भांडणं करावं लागतात. आणि सर्वसामान्य माणसाचं बघा काय हाल होत असेल.
मग तुम्ही तुमच्यासाठी स्वतःसाठी उभे राहिलेला आहात का? का शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी?
नाही नाही, शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी सुद्धा.
काय आहेत शेतकऱ्यांचे प्रश्न तुमच्या भागातले?
आता मला तुम्हाला सांगतो, आज ऊसाचं बिल तर सांगितलं तुम्हाला, ऊसाचं बिल तुम्हाला सांगतो, आज दहा वर्ष अगोदर दोन हजार तेरा चौदा साली प्रति टन ऊसाला दोन हजार आठशे रुपये दर आम्ही घेतलेला आहे. आणि आज दहा वर्षानंतर दोन हजार चोवीसला तेवीस चोवीसल्या हंगामामध्ये सत्तावीसशे रुपये बिल दर जाहीर करतात. म्हणजे दहा वर्षामध्ये किती भाववाढ झालेला आहे, डिझेलचे दर किती वाढलेले आहेत, पेट्रोलचे दर किती वाढलेले आहेत आणि लोखंडाचे असतील कशाचे दर बघा दुपटी तिपटी चार चार पाच पाच पटीनं वाढलेले आहेत. पण ऊसाचा दर अजून शंभर रुपये कमीच मिळतात. म्हणजे हे किती लूट आहे बघा. चीन अशा देशामध्ये पंधरा हजार रुपये टन ऊस गेलं जातं आणि गुजरात अशा राज्यामध्ये साडेचार हजार रुपये टन ऊस घेतलं जातं कारखान्यांनी. उत्तर प्रदेशमध्ये चार हजार रुपये टन घेतलं जातं.
हं.
मग आमच्या महाराष्ट्रात कशाला एवढं कमी दर मिळते कारखानदारांनी देतात? ज्यावेळी आपल्या देशातील साखर निर्यात केले जातं त्यावेळी एकच दर निर्यात केले जातं, साखर हा गोडच असते. मग आपल्या रा आपल्या देशामध्ये अनेक राज्यामध्ये वेगवेगळे दर का आकारले जातात? हेच त्या ठिकाणी या प्र हे प्रश्न मिटवण्यासाठी आपल्या तालुक्यात असेल, आपल्या राज्यात असेल, एकच दर मिळण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
हं. हं. अच्छा, अजून महिलांच्या संदर्भातले काय प्रश्न बाकी आहेत का? सोडवलेले आहेत का?
नाही नाही, महिलाचे तर प्रश्न आज एवढं वाढलेले आहेत ना, वाढले आहेत ना अत्याचार, तर काय ऐकावं ऐकावंसं वाटत नाही, बघावंसं वाटत नाही आणि डोळ्यांना वाचावंसं वाटत नाही.
हं.
आज मी माझ्या गावात सीतापूर गावामध्ये वाचनालय आहे, श्री सरस्वती वाचनालय. त्या वाचनालयामध्ये मी सकाळ संध्याकाळ वाचत असतो पेपर, आणि त्या पेपरमध्ये प्रत्येक पेपरमध्ये कमीत कमी दहा ते वीस महिलांच्या अत्याचाराबद्दल बातमी असतात. तर तुम्हाला सांगतो, शासनाचं कायद्याकडे लक्ष नाही आहे, कायद्याचं अंमलबजावणी त्या ठिकाणी होत नाही आहे, गुंडांचं त्या ठिकाणी वाप जास्त वाढलेला आहे अत्याचार, आणि ते थांबवण्यासाठी काय कडक कार का कारवाई होण्यासाठी या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे. आणि त्याचबरोबर आज तालुक्यात असेल, जिल्ह्यात असेल, अनेक प्रकारचं अत्याचार होत आहेत आणि त्या रोखण्यासाठीच मी या ठिकाणी थांबलेलो आहे.
विद्यमान आमदारांनी काय रोखलेले नाहीत का अन्याय अत्याचार महिलांवरचे, शेतकऱ्यांवरचे?
त्याच्या त्याच्याबद्दल बोलताना मी ऐकलं सुद्धा नाही आहे. आज आमच्या तालुक्यात सुद्धा जास्त अनेक अन्याय अत्याचार होत आहेत, जिल्ह्यात पण होत आहेत, पण खूप वाईट वाटते. परंतु मी प्रयत्न पण केलेला आहे, पण त्या ठिकाणी कुठलंही उलट उत्तर मला मिळालं नाही आहे आणि त्यासाठी मी स्वतःच उभा राहिलेलो आहे आणि कायद्याचं अंमलबजावणी कसं होत नाही ते मी बघणार आहे आता.
हं. हं. तुम्हाला वाटतंय तुम्ही निवडून याल?
का नाही, जनतेनं जर उभं राहिलं एका रात्रीत, एका दिवसात, तर आपल्याला आपला गो गोरगरिबाचं कल्याण करणारा मुलगा जर उभा राहिलेला असं लोक लोक म्हटली तर मी निवडून यायला.
हं. हं.